सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ आहे खास, कारण की आज आपण बघणार आहोत घरच्या घरी होळीचे संपूर्णपणे नैसर्गिक रंग कसे बनवायचे. यामध्ये आपण कोणत्याही प्रिझर्वेटिव्हचा आणि केमिकलचा वापर केलेला नाहीये. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व हे कलर वापरू शकतात आणि ज्यांना स्किनची ॲलर्जी आहे त्यांच्यासाठी तर हा उत्तम पर्याय आहे. त्याआधी नमस्कार, Basic To Advance किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे झटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण एक बीटरूट स्वच्छ धुवून त्याची साल काढून अशा प्रकारे काप करून घेतलेले आहे. हे सर्व आता आपण मिक्सरला वाटून घेऊयात. मिक्सरला वाटत असताना यामध्ये थोडेसे पाणी आपण ॲड करणार आहोत, जेणेकरून याचा व्यवस्थित रस निघेल. आपण हे व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. इथे मी ज्यूसची गाळणी वापरली आहे, जेणेकरून यातील रस व्यवस्थित निघेल. ही गाळणी जर नसेल तर आपण रुमाल देखील वापरू शकता. रस काढून झाल्यानंतर हा जो बीटरूटचा खीस राहिलेला आहे तो टाकून न देता यापासून आपण हलवा, बीटरूटचे लाडू, त्यासोबत मोदक बनवू शकतो. ते कसे बनवायचे याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. आता आपण एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये हळद मिक्स करून त्याची देखील पेस्ट बनवून घेऊयात. अशा प्रकारे हळद पूर्णपणे विरघळल्यावर त्यामध्ये आपण थोडे थोडे करून कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहोत. एकदम कॉर्नफ्लॉवर ॲड नाही करायचं. अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घेऊयात. हे मिक्स झाल्यावर पुन्हा आपण थोडेसे कॉर्नफ्लॉवर ॲड करून घेत आहोत. काही वेळाने हे कडक व्हायला सुरुवात होईल, त्याचं टेक्स्चर चेंज होईल. 4-5 चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड केल्यानंतर आपण बघू शकता हे कडक होण्यास सुरुवात झालेली आहे. चला तर आपण हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्याला व्यवस्थित मिक्स करूयात. असे टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकत जायचं आहे. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मी 5 मिनिटासाठी उन्हात ठेवत आहे. आधी जो आपण बीटाचा रस काढला होता त्यामध्येच आता आपण थोडे थोडे करून कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेणार आहोत. गावाकडे जर कॉर्नफ्लॉवर नाही मिळाले तर त्याला पर्याय म्हणून आपण बेसन पिठाचा देखील वापर करू शकता. इथे देखील आपल्याला 4 ते 5 चमचे कॉर्नफ्लॉवर लागलेला आहे. असं टेक्स्चर आल्यावर आपण हे प्लेटमध्ये काढून मिक्स करून घेतलंय. आपण बघू शकता किती सुंदर याला रंग आलेला आहे. आता या दोन्ही प्लेट आपण 5 मिनिटं उन्हामध्ये ठेवणार आहोत. त्यानंतर 15 मिनिटं पंख्याखाली सुकवणार आहोत. जास्त वेळ उन्हात ठेवायचं नाही. आपण बघू शकता आपले रंग पूर्णपणे सुकलेले आहेत. आता आपण हे व्यवस्थित चाळून घेऊयात, जेणेकरून एक फाईन पावडर मिळण्यास आपल्याला मदत होईल.
अशा प्रकारे आपण हे व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. आपल्याला जर हवं असेल तर आपण मिक्सरने देखील वाटून घेऊ शकता. या दोघांपैकी कोणतीही पद्धत वापरली तरीही चालेल. अगदी मार्केटमध्ये मिळते तशी एकदम फाईन पावडर आपल्याला मिळालेली आहे. आता आपण सेम प्रोसेसने हा देखील रंग व्यवस्थित चाळून घेऊयात. इथे आपण लाल आणि पिवळे रंग बनवलेला आहे. जर आपल्याला हिरवा रंग बनवायचा असेल तर आपण पालकाच्या रसाचा देखील वापर करू शकता आणि नारंगी रंगासाठी लाल भोपळ्याच्या रसाचा वापर करता येतो. एकदम सॉफ्ट आपला रंग झालेला आहे. अशा प्रकारे आपले दोन्ही रंग तयार झालेले आहेत. कलर म्हणाल तर तो कमाल आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या अनेक फॅमिली मेंबर्सला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे यंदाच्या होळीमध्ये ते देखील नैसर्गिक रंग बनवतील, ते देखील घरच्या घरी. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. त्यासोबत असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून आपल्याला कोणत्या प्रकारचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर आवडतील हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.